नमस्कार मित्रांनो, मी Anor Mohite. काल आणि परवा दोन दिवस जो एक व्हिडिओ होता लहान चिमुकलीचा, अनन्या तिचं नाव होतं आणि ती उत्तर प्रदेशची मुलगी होती. तिचा एक व्हिडिओ ना सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला आणि हा व्हायरल एवढं व्हायरल होण्याचं कारण म्हणजेच त्या चिमुकली आहे ना, तिचं घर म्हणजे ते चिमुकले त्यांचं घर अनलिगली होतं असं सरकारचं म्हणणं आहे उत्तर प्रदेशच्या, आणि त्यामुळे त्यांच्या घरांवरती बुलडोजर चालवण्यात आलं. एक तर त्यांना बुलडोजर बाबाच म्हणतात मुख्यमंत्र्यांना, त्याच पद्धतीने त्याने आता ही घरं होती ज्यांच्या अनलिगली म्हणतात त्या घरांवरती बुलडोजर चालवलं आणि ते बुलडोजर चालवत असताना पोलिसांचा बंदोबस्त असताना एक चिमुकली साधारणपणे आपल्या घरामध्ये जाते. घरामध्ये गेल्यानंतर ती चिमुकली आपली वया पुस्तक घेते, आपल्या छातीजवळ पकडते आणि ते बाहेर घेऊन येताना पाहायला भेटते. बेटी बचाव बेटी पढाव आणि या गोष्टी जर पाहिल्या खरोखरच मन हेलावून टाकणारी घटना आहे. आपली लहान चिमुकली आपलं घर पडतंय म्हणून आपली वया पुस्तकं घेऊन जाताना पाहायला भेटते. खरोखरच हा काही मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, खरोखरच मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. कारण ज्या पद्धतीने बुलडोजर बाबा आपण त्यांना म्हटलं जातं आणि त्यांना खरोखरच बुलडोजर बाबा आहेत ते, कारण सर्वच गोष्टींवरती बुलडोजर चालवतात. कधी कधी तुम्ही पाहिलं आणि जास्त करून गरिबांना त्यांनी जास्त त्रास दिलेला आपल्याला पाहायला भेटतं.